बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ला येथे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत जनता दरबार झाला. या जनता दरबारामध्ये एकशे एकोणचाळीस लोकांनी आपल्या तक्रारी मांडल्या. या सर्व तक्रारींवर यशस्वी तोडगा काढण्यात आल्याचा दावा नितेश राणे यांनी केला आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत हा वेंगुर्ले तालुक्यातील पहिलाच जनता दरबार वेंगुर्ला येथील तहसीलदार कार्यालयातील सभागृहात झाला. या जनता दरबारात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रशासनास सक्त सूचना देत अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न नितेश राणेंनी केला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.